Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमुळे तलाठी कार्यालयात महिलांची अतोनात गर्दी. महाराष्ट्र सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमुळे तलाठी कार्यालयात इन्कम सर्टिफिकेट बनविण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अर्ज ऑनलाईन करण्यासाठी सुद्धा ऑनलाईन सेंटरवर महिलांची गर्दी दिसत आहे. महत्त्वाचे म्हणजे काही छूट भैये दलाल अर्ज लिहून देण्यासाठी 20 रुपये प्रति अर्ज घेत असल्याची माहिती मिळाली आहे. या योजनेमुळे तलाठी यांच्यावर अधिकचा कामाचा भर पडल्यामुळे दैनंदिन कामं मागे पडलेली दिसून येत आहे. या योजनेसाठी एक पर्यायी व्यवस्था तहसीलदार यांनी तहसील कार्यालयात करण्याची अत्यंत गरज आहे. या योजनेसाठी महिलांना सुद्धा हेलपाटे खावे लागत आहेत. प्रतिनिधी प्रवीण शेंडे, गोंदिया. संपर्क क्रमांक 9834486558.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.